घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
अ, अ, काय सांगशील?
निश्चितच समीर नलावडे बरोबर.
बघितलं तर पहिल्यांदाच निवडणूक लढवताना जवळपास शंभर मतांचं लीड घेतलंय, काय सांगशील?
<laughs> खूप खुश आहे आणि हा विजय हा शिशिर परुळेकर आणि परेश परब आणि साहेबांचा जी विश- विजय आहे. साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला, समीर नलावडे साहेबांनी विश्वास ठेवला, बंडू अरणे साहेबांनी विश्वास ठेवला, हा त्यांचा विजय आहे. मी फक्त नामधारी आहे. हा विजय मी त्यांना समर्पित करतो.
अ, विजयी उमेदवार ठरलेले आपल्या दहा नंबरमध्ये बघितलं आपण तर अ, आर्या आपल्यासोबत आहे. तिथं म्हणजे काँग्रेस अ, च्या तालुकाध्यक्ष असलेले अ, प्रदीप मांजरेकर यांच्या वहिनी ज्या होत्या त्यांचा, शीतल मांजरेकर यांचा पराभव त्यांनी केलेला आहे आणि शंभर मतांचं लीड घेतलेलं आहे.
काय असेल पहिलं काम?
अ, त्या खरं म्हणजे विजयी झालेल्या आहेत.
कामं असतील ते आता सुरू करणारच.
निश्चितच काय जी
अ, काय प्रतिक्रिया विजयानंतर पहिली?
खूप धन्यवाद मतदारांचे, तसेच पालकमंत्री नितेश राणे साहेबांचे. त्यांचा विश्वास आज मी सार्थ ठरवला. तसेच आमच्या प्रभागाचे अ, सर्वे सर्वा शिशिरजी परुळेकर यांची यांनी खूप मेहनत केली. आज त्यांच्यामुळे मी इथे उभी आहे. तसेच माझे मतदार, त्यांनी आज माझ्यावर विश्वास ठेवून आज मला निवडून आणले, त्यांचे खूप खूप आभार मानते आणि यांच्या पुढील वाटचालीस मी अं, त्यांची कामं पूर्ण करेन असं मी त्यांना आश्वासन देते.
तर ह्या होत्या आर्या औदुंबर राणे, ज्यांनी शंभर मतांची आघाडी घेत इथं विजय क्रमांक मिळवलेला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.